आजच्या वातावरणातही चाणक्याचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टींची काळजी घेत असेल तर तो जीवनातील सर्व त्रास टाळू शकतो. आचार्य चाणक्य हे राजकारणातील तज्ज्ञ मानले जातात. त्याच्या बुद्धीने चंद्रगुप्तला कुशल शासक म्हणून प्रस्थापित करण्यात आलं होतं. आजच्या वातावरणातही चाणक्याचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टींची काळजी घेत असेल तर तो जीवनातील सर्व त्रास टाळू शकतो. प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी वाईट काळ येत असतो. या परिस्थितीवर मात करण्यासाठी चाणक्य यांनी चाणक्य_नीती ग्रंथात तीन गोष्टी सांगितल्या आहेत. आचार्य चाणक्याच्या त्या तीन गोष्टींबद्दलही तुम्हाला माहिती असणं आजच्या वातावरणात हे चाणक्यांचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टींची काळजी घेत असेल तर तो जीवनातील सर्व त्रास टाळू शकतो. महत्त्वाचं आहे. जेणेकरून तुम्हाला त्रास झाला तर तुम्ही त्यास सहजपणे सामोरे जाऊ शकता. नंबर एक, जेव्हा आयुष्यातच संकट येतात तेव्हा मन विचलित करू नका. विचलित मन कधीही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून धीर धरा आणि आपलं कुटुंब, मित्र आणि जवळच्या लोकांना एकत्र ठेवा. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बुद्धीने आणि मनाने काम केले तर त्याला सर्वात मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो आणि त्या त्रासावर सहज विजय मिळवू शकतो. नंबर दोन आहे, चाणक्याच्या मते कोणत्याही परिस्थितीत नकारात्मक विचार येऊ देऊ नका. नकारात्मक विचारांमुळे आत्मविश्वास कमी होतो. आपण कितीही अडचणीत सापडलो तरी संकटाच्या वेळी एकट्याने काय करू शकतो याचा विचार करा. सकारात्मकतेसह परिस्थिती समजून घ्या आणि योग्य निर्णय घ्या. पूर्ण सामर्थ्याने संकटाचा सामना करा. लक्षात ठेवा, कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी धैर्य आणि समजूतदारपणा दोन्ही आवश्यक आहेत.
नंबर तीन आहे, कठीण काळात कोणताही निर्णय घाईत घेऊ नका. घाईघाईत अनेकदा तुम्ही परिस्थिती पूर्णपणे समजत नाही आणि चुकीचा निर्णय घेता. म्हणून सर्व बाजूंनी समस्या काळजीपूर्वक पहा आणि निर्णय घ्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.